नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण मिथुन राशीतील गोचर गुरुची तुळ राशीच्या लोकांना काय फळे मिळते हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुग्रहाविषयी माहिती देतो, म्हणजे हा विषय तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजेल. नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा अतिशुभ ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. गुरु हा कुंडलीतील पंचम, नवम आणि दशम स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, नशिबाची मिळणार, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, भाग्याची साथ, व्यक्तीमध्ये सर्वोत्तम सद्गुण, त्याचबरोबर व्यक्तीची सामाजिक प्रतिष्ठा, मानसन्मान, कीर्ती, यश, पैसा या सगळ्या गोष्टीचा विचार आपण गुरुवरून करतो. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची भाग्याची साथ म्हणजे गुरु असं म्हटलं तर चुकीचे ठरणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली कोण कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत आणि महंत हे सगळी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात. गुरुच्या गोचरचा विचार करायचा तर गुरुला एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी एक वर्ष लागतं, म्हणजे साधारणपणे एक वर्ष गुरु एका राशीमध्ये राहतो, एक वर्षानंतर राशांतर करतो. गुरुचं गोचर हे तुमच्या चंद्र राशीला कसं असतं तर चंद्र राशीला जेव्हा गुरु दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि 11वा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी. या उलट चंद्र राशीला गुरु जेव्हा चौथा, आठवा, 12वा, तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय अशुभफलदायी असतो, लक्षात घ्या. असा हा गुरु दिनांक 14 मे 2025 रोजी वृषभ या राशीतून मिथुन या शत्रूच्या म्हणजेच बुधाच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि हा मिथुन राशीमध्ये गुरु हा 14 मे 25 ते 1 जून 26 पर्यंत राहणार आहे. गुरुच्या बेसिक माहितीनंतर या मिथुन राशीतील गुरुची तूळ राशीच्या लोकांना काय फळे मिळतील आता मी विचार करणार आहे. 15 मे 25 ते 1 जून 26 पर्यंत तूळ राशीला गुरु हा नववा म्हणजे राशीच्या भाग्यस्थानातून नवम स्थानातून हा गुरु जात असल्याने तूळ राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर पुढील एक वर्ष अतिशय शुभफलदायी आणि लोकांचा भाग्योदय करणारा जाणार आहे, लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की भाग्यातला गुरु नववा गुरु हा राशीला अतिशय चांगला असतो. मागील एक वर्षापासून होत असलेल्या महाभयंकर त्रासातून आता या लोकांची मुक्तता होणार आहे. हे एक आनंदाची बाब तूळ राशीच्या लोकांसाठी असेल. तूळ राशीच्या लोकांना शनीचं गोचर चांगलं आहे आणि आता गुरुही भाग्यात येतोय, अतिशय चांगला काळ ह्या तूळ राशीच्या लोकांना पाहावयास मिळणार आहे. तृतीयेश आणि षष्ठेश होऊन गुरु हा भाग्यस्थानी येत असल्याने या लोकांचे परदेशगमन, लांबचे ट्रिप, उच्च शिक्षण यासाठी हा गुरु अतिशय शुभ फलदायी ठरणार आहे. सध्या तूळ राशीला शनीचं भ्रमण षष्ठातून उत्तम सुरू असल्याने या लोकांची आता मोठी प्रगती होणार आहे. यांची रखडलेली सर्व कामे आता मार्गी लागणार आहे, त्यांना मोठं यश मिळणार आहे. शत्रुबाधा या लोकांची कमी होईल, कोर्ट कचेरीमध्ये यश मिळणं, निवडणुकीमध्ये यश मिळणं, नवीन नोकरी मिळणं यासाठी हा गुरु अतिशय उत्तम राहील. राहू केतूचं गोचरही या लोकांना उत्तम असल्याने शिक्षण, उच्च शिक्षण, बुद्धिमत्ता, आर्थिक लाभ या दृष्टीने अतिशय चांगली फळे मिळतील. म्हणजे वृषभ राशीनंतर सर्व ग्रह गोचर उत्तम असणारी तूळ रास आहे, लक्षात घ्या. आता या गुरुची आपण तूळ राशीच्या लोकांना सविस्तर काय फळे मिळतील मी तुम्हाला सांगणार आहे.
हा गुरु या लोकांना आता नशिबाची साथ, भाग्याची साथ उत्तम देणार आहे. त्यामुळे या लोकांना ह्या लोकांच्या आयुष्यात आता एखादी भाग्यकारक घटना घडेल असं दिसतं, तर काहींचा या काळामध्ये भाग्योदय होईल. या लोकांना आता हाती घेतलेल्या प्रत्येकामध्ये आता मोठं यश मिळणार आहे. मागील एक वर्षापासून रखडलेली सर्व कामे हा गुरु आता मार्गी लावेल. प्रत्येक कामामध्ये भरघोस यश मिळेल. तसेच आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा हा गुरु करेल. काहींना नवीन संधी उपलब्ध होतील. मुलांच्या आणि नातवंडांचे सुखही या लोकांना उत्तम मिळणार आहे. विशेषतः नोकरी व्यवसायातील अडचणी हा गुरु आता बऱ्याच कमी करून नोकरी व्यवसायामध्ये स्थिरता आणि यश या लोकांना देणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होऊन व्यक्तीला मनाप्रमाणे अर्थप्राप्ती या काळात होणं संभवतं. व्यवसायातील लोकांची प्रगती होईल. तसेच लोकांना सामाजिक कार्यामध्ये किंवा राजकारणामध्ये जे लोक असतील त्यांना यश, प्रतिष्ठा, मानसन्मान मिळेल. भाग्यातील हा गुरु काहींना लांबचे प्रवास, तीर्थयात्रा, परदेशगमन किंवा धार्मिक विधी या हातून या लोकांची करतील. या लोकांची आता धार्मिकता वाढेल. काही लोकांच्या हातून मोठे धार्मिक विधी पार पडतील. व्यक्तीकडून उपासना उत्तम होईल. काहींना या गुरुमुळे पदवी, पुरस्कार तसेच मानसन्मान मिळतील. विद्यार्थ्यांचा विचार केला तर विद्यार्थ्यांना हा गुरु मोठं यश देणारा व शिक्षणासंबंधी सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा जाईल. परीक्षेमध्ये व शिक्षणामध्ये मोठं यश मिळेल. अपेक्षेपेक्षा चांगले मार्क्स मिळतील. काहींना इच्छित ठिकाणी शिक्षणासाठी प्रवेश मिळेल. काहींना हा गुरु उच्च शिक्षणासाठी प्रवृत्त करेल, तर काहींना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी हा गुरु निर्माण करून देईल. लक्षात घ्या. 15 मे 25 ते 1 जून 26 या काळामध्ये भाग्यातील गुरुमुळे आता तूळ राशीच्या विवाहोत्सुक मुलामुलींचे विवाह जुळतील व पार पडतील. तसेच संतती उत्सुक जोडप्यांना आता संतती प्राप्तीचे सुख मिळेल. मुख्य म्हणजे या गुरुमुळे या लोकांची मानसिक स्थिती आता सुधारेल. व्यक्ती सकारात्मक होईल. या गुरुमुळे या लोकांना सुख, समाधान, आनंद याची प्राप्ती होईल. तसेच आरोग्यही या लोकांचं उत्तम लाभणार आहे. त्यामुळे ज्या लोकांना मागील काही दिवसापासून आरोग्याच्या समस्या आहेत किंवा जुने आजार आहेत ते या गुरुमुळे आता बऱ्याच प्रमाणात कमी होतील की या आजारावर योग्य उपचार मिळाल्याने या लोकांना आता उपशय मिळेल. थोडक्यात हा गुरु तूळ राशीच्या लोकांना मानसिक, शारीरिक, आर्थिक स्वास्थ्य देणारा आणि भाग्योदय करणारा जाईल. या लोकांच्या तर सर्वच बाबतीत चारही बाजूनी आघाडीवर असणारे रास असणार आहे. तूळ राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर अतिशय उत्तम जाणार आहे. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना शेअर करायला विसरू नका. अजून एक निवेदन करतो की ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच ऑनलाईन मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण राशीचक्रातील पुढील रास म्हणजे वृश्चिक राशीला हे गुरुचं गोचर कसं असणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. वृश्चिक राशीला गुरुचं गोचर थोडं प्रतिकूल असणार आहे की या लोकांना हा गुरु कसा जाईल आणि काय काळजी घेतली पाहिजे, काय उपाय केले पाहिजेत, मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.